नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनलवर. आज आपण पंचवार्षिक योजना या महत्त्वाच्या टॉपिकवरती प्रश्न पाहणार आहोत आणि विस्ताराने एकदम सर्व काही समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा मित्रांनो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आपली पहिली पंचवार्षिक योजना ही एकोणीसशे एकावन्न ते एकोणीसशे छप्पन या काळात चाललेली आहे आणि इथे तुम्हाला एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे की पंचवार्षिक योजनेची सुरुवात कधी झालेली आहे, तर एकोणीसशे एकावन्नपासून झालेली आहे. आणि पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये कृषीला महत्त्व देण्यात आलं आणि मुख्य भर म्हणजे काय होता, कृषी होता. दुसरा जो आहे आपला दुसरी पंचवार्षिक योजना ही एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे एकसष्ट या काळात चाललेली आहे आणि इथे मुख्य भर होता उद्योगधंदा. तर तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये त्यांना काय लक्षात आलं मग की फक्त उद्योगधंदा घेऊन आपल्याला काहीही होणार नाही, कृषीलाही तेवढंच महत्त्व देणं गरजेचं आहे. तर तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे सहासष्ट या काळात कृषी व मूलभूत उद्योग यांच्यावर मुख्य भर देण्यात आला होता. पण तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये काही अडचणी आल्या, त्यामुळे तिसऱ्या पंचवार्षिक योजनेनंतर तीन वर्ष योजनांना सुट्टी देण्यात आली आणि त्याऐवजी वार्षिक योजना राबवण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो लक्षात घ्या, पहिल्या तीन पंचवार्षिक योजना या बरोबर पाच वर्ष चाललेल्या आहेत आणि त्यानंतर तीन वर्षाचा गॅप आला. नेक्स्ट आपली चौथी जी पंचवार्षिक योजना आहे ती एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर या काळात चाललेली आहे आणि यामध्ये मुख्य भर काय होता, स्वावलंबन म्हणजेच आत्मनिर्भरता. मित्रांनो, तुम्हाला इथे मी एक शॉर्ट नोट म्हणून समजून सांगण्याचा प्रयत्न करते, आपण विस्ताराने समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. नेक्स्ट आपली पाचवी जी पंचवार्षिक योजना आहे ती एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या काळात चाललेली आहे. इथे लक्षात घ्या, पाचवी जी पंचवार्षिक योजना आहे फक्त चार वर्ष चाललेली आहे, पाच वर्ष चाललेली नाही. काही अडचणींमुळे इथे एक वर्ष आधीच पंचवार्षिक योजना ही बंद करण्यात आलेली होती. तर लक्षात घ्या, पाचवी जी पंचवार्षिक योजना आहे ही चार वर्ष चाललेली आहे. परीक्षेमध्ये येऊ शकतो प्रश्न की पाचवी जी पंचवार्षिक योजना आहे ती किती वर्ष चाललेली आहे, तर किती चार वर्ष चालली आणि त्याचा कालावधी काय होता, एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. आणि पाचव्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर काय होता, तर गरिबी निर्मूलन व स्वावलंबन हा पाचव्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर होता. मित्रांनो, पाचव्या पंचवार्षिक योजनेनंतर परत दोन वर्षाचा गॅप आलेला आहे. लक्षात घ्या, काही अडचणींमुळे पाचव्या पंचवार्षिक योजनेनंतर परत दोन वर्षाचा गॅप आलेला आहे. आता आपण सहावी पंचवार्षिक योजना पाहूयात. सहावी पंचवार्षिक योजनेचा कालावधी होता एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी आणि यामध्ये गरिबी निर्मूलन व रोजगार निर्मिती यावर मुख्य भर देण्यात आलं.
पुढचा आहे आपला सातवी पंचवार्षिक योजना. तर याचा कालावधी होता एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद. यामध्ये मुख्य भर काय होता मग, तर अन्न, रोजगार व उत्पादकता यांच्यावर जास्त भर देण्यात आलं. आता सहावी आणि सातवी पंचवार्षिक योजनेनंतर परत दोन वर्षाचा गॅप आला. मित्रांनो, तुम्हाला कसं लक्षात ठेवता येईल यासाठी ट्रिक पहा. पहिल्यापासून स्टार्टिंगपासून मी सांगतेय. पहिल्या तीन पंचवार्षिक योजना या चालल्या आणि त्यानंतर काय झालं, तीन वर्षाचा गॅप आला. लक्षात येत आहे का? पहिल्या तीन पंचवार्षिक योजना चालल्या आणि त्यानंतर तीन वर्षाचा गॅप आला. परत दोन पंचवार्षिक योजना चालल्या आणि त्यानंतर दोन वर्षाचा गॅप आला आणि परत सहावी आणि सातवी या दोन पंचवार्षिक योजना चालल्या आणि त्यानंतर परत दोन वर्षाचा गॅप आला. तीन दोन दोन लक्षात ठेवा, तीन दोन दोन बरोबर तीन चालल्या तीन गॅप, दोन चालल्या दोन गॅप, परत दोन चालल्या आणि दोन गॅप. आणि यानंतर आठव्यापासूनच्या पंचवार्षिक योजना, आठवी जी पंचवार्षिक योजना आहे तिथून बरोबर पंचवार्षिक योजना चाललेल्या आहेत. यानंतर कुठलाही गॅप नाही आहे, लक्षात ठेवा. तीन दोन दोन हे लक्षात असू द्या तुमच्या. पुढचा पाहूया आपण. आठवीची पंचवार्षिक योजना आहे, याचा कालावधी होता एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव आणि इथे कृषी व मानवी विकास यावर जास्त भर देण्यात आलं. नववी पंचवार्षिक योजना एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोन कृषी व ग्रामीण विकास यांच्यावर जास्त भर देण्यात आलं. आणि दहावीची पंचवार्षिक योजना आहे, याचा कालावधी होता दोन हजार दोन ते दोन हजार सात आणि या ठिकाणी सामाजिक सेवांवरती मुख्य भर होता. पुढचा पाहूया आपण अकरावी पंचवार्षिक योजना. तर याचा कालावधी होता दोन हजार सात ते दोन हजार बारा आणि या ठिकाणी मुख्य भर होता सामाजिक सेवा, लक्षात घ्या. नेक्स्ट आहे आपला बारावी. बारावी पंचवार्षिक योजना ही दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या काळात चालली आणि या ठिकाणी पायाभूत सुविधा, आरोग्य व शिक्षण यांच्यावरती जास्त भर देण्यात आलेला आहे. मित्रांनो, आठवी जी पंचवार्षिक योजना आहे त्यानंतर सर्व काही पंचवार्षिक योजना याबरोबर पाच वर्ष चाललेल्या आहेत. परीक्षेमध्ये कुठले प्रश्न येऊ शकतात की पंचवार्षिक योजनेची सुरुवात कधीपासून झाली, तर एकोणीसशे एकावन्नपासून झालेली आहे. आणि पाचव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी किती वर्षाचा होता, तर चार वर्षाचा होता. लक्षात असू द्यात. मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यामध्ये पंचवार्षिक योजनेबद्दल सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण विस्ताराने सर्व काही पाहूयात. कुठल्या योजना राबवलेल्या आहेत, मुख्य भर कोणता होता, प्रतिमान कोणता होता, तर सर्व काही आता आपण समोर पाहूयात. चला मित्रांनो, आता आपण पहिली पंचवार्षिक योजना पाहूयात. तर याचा कालावधी काय होता, एक एप्रिल एकोणीसशे एकावन्न ते एकतीस मार्च एकोणीसशे छप्पन. तर पहिल्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर होता कृषी. तर प्रतिमान कोणते वापरले होते, हेरॉल्ड डोमर. तर या ठिकाणी अध्यक्ष कोण होते, पहिल्या पंचवार्षिक योजनेचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू.
पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणती योजना राबवण्यात आली तर पुनरुत्थान योजना. आणि इथे विकास दर किती होता, अपेक्षित किती होता तर दोन पॉईंट एक पर्सेंट आणि साध्य झालं तीन पॉईंट सहा पर्सेंट. तर इथे कोणते कोणते पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत लक्षात घ्या. पहिल्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर काय होता? कृषी. आणि प्रतिमान काय होतं, काय वापरण्यात आलं प्रतिमान तर हेरॉल्ड डोमर. आणि अपेक्षित वृद्धी दर किती होता दोन पॉईंट एक पर्सेंट, पण साध्य किती झालं तीन पॉईंट सहा पर्सेंट. तर हे सगळे इम्पॉर्टंट पॉईंट आहेत, लक्षात असू द्यात. नेक्स्ट पाहूयात आपण. मित्रांनो, आपला पुढचा पॉईंट काय आहे तर पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणते कोणते प्रकल्प करण्यात आलेले आहेत, हाती घेण्यात आलेले आहेत पहा. दामोदर खोरे योजना तर हे दामोदर नदीच्या खोऱ्यामध्ये आहे. नेक्स्ट आहे हिराकूड योजना, तर हे ओडिसा राज्यात आहे महानदीवरती. तर परीक्षेमध्ये यावर नेहमी प्रश्न येतो की हिराकूड धरण हे कोणत्या राज्यात आहे तर ओडिसा राज्यात आहे आणि कोणत्या नदीवर आहे तर महानदीवर आहे, लक्षात घ्या. नेक्स्ट आहे भाक्रा नांगल प्रकल्प, तर हे सतलज नदीवरती आहे आणि कोसी प्रकल्प हे कोसी नदीवर आहे. मित्रांनो, परीक्षेमध्ये यावरती पण प्रश्न येऊ शकतो, तर लक्षात असू द्यात, नीट समजवून घ्या आणि नोट डाऊन करून घ्या व्यवस्थित. नेक्स्ट पाहूयात. पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणते कोणते प्रमुख कार्यक्रम सुरू करण्यात आलेले आहेत पहा. खादी ग्रामोद्योग आयोगाची स्थापना एकोणीसशे एकावन्नला झालेली आहे. समुदाय विकास कार्यक्रम एकोणीसशे बावन्न आणि कुटुंब नियोजन कार्यक्रम एकोणीसशे बावन्नला करण्यात आलेले आहेत, लक्षात घ्या. मित्रांनो, परीक्षेमध्ये इयर विचारू शकतात की खादी ग्रामोद्योग आयोगाची स्थापना कोणत्या वर्षात करण्यात आलेली आहे तर एकोणीसशे एकावन्नला करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तर हे सर्व पॉईंट पहिल्या पंचवार्षिक योजनेबद्दल होते. तर आता आपण दुसरी पंचवार्षिक योजना पाहूयात. दुसरी पंचवार्षिक योजना तर याचा कालावधी होता एक एप्रिल एकोणीसशे छप्पन ते एकतीस मार्च एकोणीसशे एकसष्ट. तर मुख्य भर होता उद्योगधंदा आणि प्रतिमान पी सी महालनोबिस, अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू आणि दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये योजना राबवण्यात आलेली आहे महालनोबिस योजना. तर या ठिकाणी विकास अपेक्षित किती होता, विकास दर किती अपेक्षित होता तर चार पॉईंट पाच पर्सेंट, पण साध्य झालं चार पॉईंट एक पर्सेंटच. पुढचा पॉईंट आहे आपला योजनेमध्ये कोणते कोणते सार्वजनिक प्रकल्प राबवण्यात आलेले आहेत पहा. पहिला आहे भिलाई पोलाद प्रकल्प, रशियाच्या सहाय्याने केलेला आहे आणि छत्तीसगड राज्यामध्ये आहे हे. रुरकेला पोलाद प्रकल्प जर्मनीच्या मदतीने करण्यात आलेला आहे आणि हे ओडिसा राज्यात आहे. नेक्स्ट आहे दुर्गापूर पोलाद प्रकल्प, ब्रिटनच्या मदतीने हे प्रकल्प साध्य करण्यात आलेला आहे आणि हे पश्चिम बंगालमध्ये आहे. नेक्स्ट आहे नानगल खत कारखाना, हे पंजाबमध्ये आहे. मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रकल्पावरती पण प्रश्न येऊ शकतो, तर सिरियसली याच्यावरती पण लक्ष असू द्या. नेक्स्ट पाहूया.
पुढे आहे आपली तिसरी पंचवार्षिक योजना. तर याचा कालावधी होता एक एप्रिल एकोणीसशे एकसष्ट ते एकतीस मार्च एकोणीसशे सहासष्ट. तर या ठिकाणी मुख्य भर काय देण्यात आलेला होता? तर कृषी व मूलभूत उद्योगाला जास्त भर देण्यात आलेला आहे तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये. आणि प्रतिमान पी सी महालनोबिस. मित्रांनो, तिसऱ्या पंचवार्षिक योजनेचे दोन अध्यक्ष होते. पहिले होते पंडित जवाहरलाल नेहरू, त्यांचा काळ होता एकोणीसशे एकसष्ट ते चौसष्ट. त्यांच्यानंतर लाल बहादूर शास्त्री यांनी अध्यक्ष हे स्थान स्वीकारलेलं आहे, तर त्यांचा काळ होता एकोणीसशे चौसष्ट ते सहासष्ट. पुढचा पॉईंट आहे आपला, अपेक्षित वृद्धी दर किती होता? तर पाच पॉईंट सहा पर्सेंट आणि साध्य किती झालं? तर दोन पॉईंट सात पर्सेंट साध्य झालेला आहे. नेक्स्ट पॉईंट पाहूयात. पुढचा पॉईंट आहे आपला की तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये कुठल्या घटना घडलेल्या आहेत पहा. तर एकोणीसशे बासष्टला चीनशी युद्ध झालं. नेक्स्ट आहे एकोणीसशे पासष्टला पाकिस्तानशी युद्ध करावं लागलं आणि एकोणीसशे पासष्ट ते सहासष्टला भीषण दुष्काळ पडला होता. तर या कारणांमुळे तिसरी योजना जी आहे ती अयशस्वी ठरलेली आहे. या कारणांमुळे पंचवार्षिक योजनांना तीन वर्ष सुट्टी देण्यात आलेली होती आणि त्याऐवजी वार्षिक योजना राबवलेल्या आहेत. तर कोणत्या कोणत्या वार्षिक योजना राबवलेल्या आहेत पाहूयात आपण. पहिली वार्षिक योजना, त्याचा काळ होता एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट. यामध्ये काय झालं तर अजून एका दुष्काळाला आपल्याला सामोरे जावे लागले. मित्रांनो, पहिल्या वार्षिक योजनेमध्ये एक चांगला निर्णय घेण्यात आला की एकोणीसशे सहासष्टच्या खरीप हंगामात सरकारने हरित क्रांतीच्या तंत्रज्ञानाचा अवलंब केला होता. तर हे दोन महत्त्वाचे पॉईंट आहेत पहिल्या वार्षिक योजनेमधील. नेक्स्ट पाहूयात. दुसरी वार्षिक योजना, तर याचा कालावधी होता एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे अडुसष्ट. यामध्ये चांगल्या घटना घडलेल्या आहेत. तर पहिली काय आहे, अर्थव्यवस्थेची परिस्थिती सुधारली दुसऱ्या वार्षिक योजनेमध्ये. आणि दुसरा पॉईंट आहे हरित क्रांतीच्या तंत्रज्ञानामुळे व पुरेशा मान्सूनच्या पावसामुळे अन्नधान्य उत्पादनात वाढ झाली. तर हे दोन महत्त्वाचे पॉईंट आहेत दुसऱ्या वार्षिक योजनेतील. नेक्स्ट पाहूयात तिसरी वार्षिक योजना. तिसरी वार्षिक योजना, तर याचा कालावधी होता एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर. तर यात काय काय घडलेलं आहे पहा. अन्नधान्य उत्पादन व किमती स्थिरावल्या आणि दुसरा पॉईंट आहे व्यवहार तोलाची परिस्थिती सुधारली. तर या चांगल्या गोष्टींमुळे आपण आता चौथी योजना सुरू करू शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली. मित्रांनो, चौथ्या पंचवार्षिक योजनेकडे जाण्याअगोदर दोन महत्त्वाचे पॉईंट लक्षात घ्या. हरित क्रांतीचे मूळ जनक कोण आहेत? तर नॉर्मन बोरलॉग आहेत. परीक्षेमध्ये येऊ शकतो पॉईंट म्हणून घेतलेला आहे. तर हरित क्रांतीचे मूळ जनक आहेत नॉर्मन बोरलॉग आणि हरित क्रांतीचे भारतीय जनक आहेत एम एस स्वामीनाथन आणि सी सुब्रमण्यम. नेक्स्ट आता चौथ्या पंचवार्षिक योजना पाहूयात आपण.
चौथी पंचवार्षिक योजना तर याचा कालावधी होता एक एप्रिल एकोणीसशे एकोणसत्तर ते एकतीस मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तर. तर याचा मुख्य भर काय होता मग चौथ्या पंचवार्षिक योजनेचा? तर स्वावलंबन म्हणजेच आत्मनिर्भरता. प्रतिमान धनंजय गाडगीळ, अध्यक्ष होते इंदिरा गांधी आणि चौथ्या पंचवार्षिक योजनेचे घोषवाक्य होते स्थैर्यासह आर्थिक विकास. परीक्षेमध्ये येऊ शकतो, इम्पॉर्टंट पॉईंट आहे. चौथ्या पंचवार्षिक योजनेचा घोषवाक्य काय होता? तर स्थैर्यासह आर्थिक विकास, लक्षात घ्या. नेक्स्ट पॉईंट आहे अपेक्षित वृद्धी दर किती? तर पाच पॉईंट सात पर्सेंट आणि प्रत्यक्ष किती झाला? तर तीन पॉईंट दोन पर्सेंट. नेक्स्ट पाहूया. योजनेचे मुख्य वैशिष्ट्य काय होते? तर गरिबी हटाव घोषणा करण्यात आलेली आहे. तर परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की गरिबी हटाव ही घोषणा कोणी केली? तर इंदिरा गांधी यांनी केलेली आहे. लक्षात घ्या, गरिबी हटाव ही घोषणा इंदिरा गांधी यांनी केलेली आहे. नेक्स्ट पॉईंट आहे या योजनेत सुरू झालेले प्रमुख कार्यक्रम कोणते कोणते आहेत? तर पहिला आहे अवर्षण प्रवण क्षेत्र विकास कार्यक्रम एकोणीसशे त्र्याहत्तरला करण्यात आला. लघु शेतकरी विकास अभिकरण एकोणीसशे चौऱ्याहत्तर, बोकारो पोलाद प्रकल्प एकोणीसशे बहात्तरला रशियाच्या मदतीने करण्यात आलेला आहे बोकारो प्रकल्प. नेक्स्ट आहे चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले एकोणीसशे एकोणसत्तरला. नेक्स्ट आहे एम आर टी पी कायदा एकोणीसशे एकोणसत्तर आणि फेरा कायदा एकोणीसशे एकोणसत्तर, लक्षात असू द्यात. नेक्स्ट आहे चौथ्या पंचवार्षिक योजनेच्या अपयशाची कारणे काय काय आहेत पहा. एकोणीसशे एकाहत्तरचे भारत पाक युद्ध व बंगला निर्वासितांचा प्रश्न यामुळे अर्थव्यवस्थेवर ताण पडला होता. नेक्स्ट आहे एकोणीसशे त्र्याहत्तरला पहिल्या तेलाचा झटका लागला आणि तेलाच्या जागतिक किमतीत चारशे रुपयांनी वाढ झाली. तर यालाच ऑइल क्रायसिस म्हणतात किंवा तेलाचे संकटसुद्धा म्हणतात. परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की पहिल्या तेलाचा झटका कधी लागला होता? तर एकोणीसशे त्र्याहत्तरला लागला होता आणि तेलाच्या जागतिक किमतीमध्ये चारशे पर्सेंटनी वाढ झालेली होती. तर त्यालाच काय म्हणतात? ऑइल क्रायसिस किंवा तेलाचे संकट म्हणतात. नेक्स्ट पाहूया. पाचवी पंचवार्षिक योजना, तर याचा कालावधी होता एक एप्रिल एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकतीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. तर पाचव्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर होता गरिबी हटाव, सामाजिक न्यायासह आर्थिक विकास. तर हा पाचव्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर होता. प्रतिमान ॲलन रुद्र तसेच दुर्गाप्रसाद धर यांचे डावपेच. अध्यक्ष होत्या पाचव्या पंचवार्षिक योजनेचे इंदिरा गांधी आणि अपेक्षित वृद्धिदर किती होता? तर चार पॉईंट चार पर्सेंट आणि साध्य किती झालं? चार पॉईंट आठ पर्सेंट साध्य झालेला आहे. पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणते कोणते कार्यक्रम हाती घेण्यात आलेले आहेत पहा. ग्रामीण भागातील तरुणांच्या स्वयंरोजगारासाठी प्रशिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आलेले आहेत. कधीपासून सुरुवात झाली? तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरपासून सुरुवात झालेली आहे. नेक्स्ट आहे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना मोफत व अनुदानित सेवा करण्यात आलेली आहेत. नेक्स्ट आहे ग्रामीण व शहरी कामगारांची उत्पादक कार्यक्षमता वाढवणे. पुढचा आहे वाळवंट विकास कार्यक्रम हाती घेण्यात आला होता एकोणीसशे सत्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तरला.
आणीबाणीची घोषणा करण्यात आलेली होती सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला आणि वीस कलमी कार्यक्रम सुरू करण्यात आले एक जुलै एकोणीसशे पंच्याहत्तरला. तर यामध्ये प्रमुख योजना कोणती राबवण्यात आलेली आहे? तर एकात्मिक बाल विकास योजना राबवण्यात आलेली आहे एकोणीसशे पंच्याहत्तर ते शहात्तरला. पण यानंतर काय झालेलं आहे, पाचवी जी पंचवार्षिक योजना आहे ती फक्त चार वर्ष चाललेली आहे. तर याचे कारण काय, तर जनता सरकार आल्याने योजना फक्त चार वर्ष चाललेली आहे. लक्षात घ्या, पाचवी जी पंचवार्षिक योजना आहे ती फक्त चार वर्ष चालली. तर याच्यामुळे परत दोन वर्षाचा गॅप आलेला आहे. लक्षात घ्या, पाचव्या पंचवार्षिक योजनेनंतर परत दोन वर्षाचा गॅप आलेला आहे. मित्रांनो, पाचव्या पंचवार्षिक योजनेनंतर काय झालं, तर सरकती योजना राबवण्यात आली, त्यालाच रोलिंग प्लॅन म्हणतात. तर त्याचा कालावधी किती होता, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते त्र्याऐंशी या कालावधीमध्ये सरकती योजना राबवण्यात आलेली आहे. तर परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो, तर सरकती योजनेचा कालावधी किती होता, तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते त्र्याऐंशी. लक्षात घ्या. याचा मुख्य भर काय होता मग, तर लघु उद्योग, कुटीर उद्योगांना प्राधान्य देण्यात आलेलं होतं. प्रतिमान होते गांधी मॉडेल, अध्यक्ष होते मोरारजी देसाई आणि सरकती योजनेचा आराखडा प्राचार्य लाकडावाला यांनी घोषित केला होता. यातला अजून एक महत्त्वाचा पॉईंट काय आहे, तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला एक हजार, पाच हजार आणि दहा हजारच्या नोटा चलनातून रद्द करण्यात आलेल्या होत्या. मित्रांनो, सरकती योजनेमध्ये मी आता जे पॉईंट सांगितलेले आहेत तेवढं जरी लक्षात ठेवलं तरी खूप आहे. मित्रांनो, सहावी पंचवार्षिक योजना, तर याचा कालावधी काय होता, तर एक एप्रिल एकोणीसशे ऐंशी ते एकतीस मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी. तर सहाव्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर होता दारिद्र्य निर्मूलन व रोजगार निर्मिती. तर याचे प्रतिमान होते ॲलन व अशोक रुद्र प्रतिमान. मित्रांनो, सहाव्या पंचवार्षिक योजनेला दोन अध्यक्ष लाभलेले आहेत. पहिले आहेत इंदिरा गांधी आणि त्यांच्यानंतर राजीव गांधी यांनी अध्यक्ष हे स्थान स्वीकारलेलं आहे. अपेक्षित वृद्धी दर किती, तर पाच पॉईंट दोन पर्सेंट आणि प्रत्यक्ष किती साध्य झालं, तर पाच पॉईंट सात पर्सेंट साध्य झालेलं आहे. सहाव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणते कार्यक्रम हाती घेण्यात आलेले आहेत? राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम दोन ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशी आणि एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम दोन ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशी. तर हे दोन्ही कार्यक्रम एकाच दिवशी पार पडलेले आहेत. तर प्रमुख योजना कोणती होती सहाव्या पंचवार्षिक योजनेची? तर ग्रामीण भूमिहीन रोजगार हमी योजना राबवण्यात आलेली आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशीला. नेक्स्ट पॉईंट पाहूयात. मित्रांनो, सहाव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणते कोणते प्रकल्प हाती घेण्यात आलेले आहेत पहा. विशाखापट्टणम पोलाद प्रकल्प हाती घेण्यात आला होता आणि समेल पोलाद प्रकल्प हाती घेण्यात आलेला होता. विशेष घटनाक्रम कोणते कोणते आहेत? पंधरा एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी सहा बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले आहे. एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये एक्झिम बँक ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, परीक्षेमध्ये येऊ शकतो प्रश्न यावरती. तर पंधरा एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी काय करण्यात आलेले आहे? सहा बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले आहे आणि एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये एक्झिम बँक ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आलेली होती.
नेक्स्ट व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट, नाबार्डची स्थापना कधी करण्यात आली? तर बारा जुलै एकोणीसशे ऐंशीला करण्यात आलेली आहे. डेट इम्पॉर्टंट आहे, स्टार मार्क करून घ्या. नाबार्डची स्थापना बारा जुलै एकोणीसशे ऐंशीला करण्यात आली. सातवी पंचवार्षिक योजना, तर सातव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी होता एक एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकतीस मार्च एकोणीसशे नव्वद. तर सातव्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर काय आहे? तर अन्न, रोजगार व उत्पादकता. आणि कोणते प्रतिमान वापरण्यात आले? P R Brahmanand, C N वकील हे सातव्या पंचवार्षिक योजनेमध्ये प्रतिमान वापरण्यात आलेले आहे. आणि अध्यक्ष होते त्यावेळेस राजीव गांधी. आणि घोषवाक्य कोणते? तर बेकारी हटाव. काँग्रेस सरकारने एप्रिल एकोणीसशे एक्क्याऐंशीला हे घोषवाक्य केलेले आहे, बेकारी हटाव. अपेक्षित वृद्धी दर किती? तर पाच पर्सेंट आणि प्रत्यक्षात ते किती साध्य झालं? तर पाच पॉईंट सहा पर्सेंट साध्य झालेलं आहे. मित्रांनो, सातव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणते कार्यक्रम हाती घेण्यात आलेले आहेत? तर पहिला आहे इंदिरा गांधी आवास योजना, एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशीमध्ये ही योजना राबवण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे दशलक्ष विहिरीची योजना. ग्रामीण भागात सिंचन सुविधांचा विकास करण्यासाठी ही योजना करण्यात आलेली होती. कधी? तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वदला. नेक्स्ट आहे कपाट योजना. तर हे ग्रामीण भागांचा विकास करण्यासाठी योजना करण्यात आलेली आहे. तर कधी करण्यात आली? एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये ही योजना राबवण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे जवाहर रोजगार योजना. तर ही योजना स्वतंत्र भारताची पहिली केंद्रीकृत योजना आहे. तर ही योजना एक एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वदला राबवण्यात आलेली आहे. मित्रांनो, सातव्या पंचवार्षिक योजनेनंतर परत योजनांना दोन वर्षाची सुट्टी देण्यात आलेली होती आणि त्या कालावधीमध्ये वार्षिक योजना राबवण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, पहिली जी वार्षिक योजना आहे ती एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव या वर्षी चाललेली आहे आणि दुसरी जी आहे ती एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे ब्याण्णव या वर्षात चालली. तर इयर लक्षात ठेवा, महत्त्वाचे आहेत. तर यानंतर काय झालं मग? तर एकवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णवला पी व्ही नरसिंहराव यांचे सरकार आले. तेव्हा या सरकारने एक एप्रिल एकोणीसशे ब्याण्णवला आठवी योजना सुरू करण्याचे ठरवले. आठवी पंचवार्षिक योजना, तर याचा कालावधी होता एक एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव ते एकतीस मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव. मुख्य भर काय? तर अर्थव्यवस्थेत गती देणे. प्रतिमान पी व्ही नरसिंहराव आणि मनमोहन सिंग हे प्रतिमान वापरण्यात आलेले आहे आठव्या पंचवार्षिक योजनेमध्ये. अध्यक्ष होते जनता राजवटीमध्ये चंद्रशेखर आणि काँग्रेस राजवटीमध्ये पी व्ही नरसिंहराव. आठव्या पंचवार्षिक योजनेचा अपेक्षित वृद्धिदर किती होता? तर पाच पॉईंट सहा पर्सेंट आणि ते प्रत्यक्षात किती साध्य झालं? तर सहा पॉईंट आठ पर्सेंट साध्य झालेलं आहे.
आठव्या पंचवार्षिक योजनेचे विशेष घटनाक्रम पाहूयात. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्र्याहत्तर व चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्तीने पंचायत राज व्यवस्थेला संविधानिक दर्जा देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे योजना पाहूयात. आठव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कुठल्या कुठल्या योजना राबवण्यात आल्या? तर पहिला आहे राष्ट्रीय महिला कोष. एकोणीसशे ब्याण्णव ते त्र्याण्णवमध्ये ही योजना राबवण्यात आलेली आहे आणि या राष्ट्रीय कोषाची स्थापनासुद्धा त्याच वर्षी झालेली आहे. नेक्स्ट आहे आश्वासित रोजगार योजना दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णवला झालेली आहे. नेक्स्ट आहे पंतप्रधान रोजगार योजना दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव, महिला समृद्धी योजना दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव. तर या तीन ज्या योजना आहेत ते एकाच दिवशी स्थापन झालेल्या आहेत. कोणत्या कोणत्या? आश्वासित रोजगार योजना, पंतप्रधान रोजगार योजना आणि महिला समृद्धी योजना या दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णवपासून सुरुवात झालेली आहे. नेक्स्ट आहे मध्यान्ह आहार योजना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव, राष्ट्रीय सामाजिक सहाय्य योजना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव आणि इंदिरा महिला योजना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव. तर या तीन ज्या आहेत त्या पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवपासून सुरुवात झालेल्या आहेत. नववी पंचवार्षिक योजना, तर ही योजना एक एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकतीस मार्च दोन हजार दोनपर्यंत चाललेली आहे. तर याचा मुख्य भर काय होता? तर कृषी व ग्रामीण विकास हे नवव्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर होता. घोषवाक्य काय आहे? तर सामाजिक न्याय आणि समतेसह आर्थिक वाढ हे घोषवाक्य नवव्या पंचवार्षिक योजनेमध्ये करण्यात आलेलं आहे. अध्यक्ष होते त्यावेळेस एच डी देवेगौडा आणि अटल बिहारी वाजपेयी. नवव्या पंचवार्षिक योजनेचा अपेक्षित वृद्धी दर किती होता? तर सात पर्सेंट होता आणि ते प्रत्यक्षात किती साध्य झालं? तर पाच पॉईंट तीन पाच पर्सेंट साध्य झालेलं आहे. नेक्स्ट पॉईंट आहे विशेष घटनाक्रम. तर नवव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कुठल्या कुठल्या घटना घडलेल्या आहेत पहा. एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये भारताचे दुसरे पंचवार्षिक परकीय धोरण घोषित करण्यात आले. आणि दुसरा पॉईंट आहे स्वातंत्र्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम राष्ट्रीय महामार्ग विकास कार्यक्रम हाती घेण्यात आले. कधी घेण्यात आले? तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला घेण्यात आलेले आहे. इम्पॉर्टंट पॉईंट आहे, स्टार मार्क करून घ्या. स्वातंत्र्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम कोणता होता? राष्ट्रीय महामार्ग विकास कार्यक्रम. आणि ते कधी करण्यात आलं? एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला. पुढचा पॉईंट पाहूयात. पुढचा पॉईंट आहे तर कोणत्या कोणत्या योजना राबवण्यात आल्या पहा. कस्तुरबा गांधी व शिक्षण योजना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव, स्वर्ण जयंती शहरी रोजगार योजना डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव, भाग्यश्री बालकल्याण योजना एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि राजराजेश्वरी महिला कल्याण योजना एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, अन्नपूर्णा योजना मार्च एकोणीसशे नव्याण्णव आणि सर्व शिक्षा अभियान दोन हजार एक. तर या सर्व योजना राबवलेल्या आहेत नवव्या पंचवार्षिक योजनेमध्ये.
नेक्स्ट आहे दहावी पंचवार्षिक योजना. तर ही योजना एक एप्रिल दोन हजार दोन ते एकतीस मार्च दोन हजार सातपर्यंत चाललेली आहे. तर यातला पहिला पॉईंट काय आहे? तर राष्ट्रीय विकास परिषदेला मंजुरी भेटलेली होती. तर कधी? तर एकवीस डिसेंबर दोन हजार दोनला. त्यावेळेस अध्यक्ष कोण होते? अटल बिहारी वाजपेयी. आणि या दहाव्या पंचवार्षिक योजनेचे प्रमुख वैशिष्ट्य काय होते? तर अपेक्षित आर्थिक विकास दर किती ठेवण्यात आलेला होता? आठ पर्सेंट ठेवण्यात आलेला होता. नेक्स्ट पॉईंट पाहूयात. दहाव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणत्या कोणत्या योजना राबवलेल्या आहेत? तर पहिला आहे दारिद्र्य रेषेखालील लोकांचे प्रमाण पाच टक्केने कमी करून ते एकवीस टक्केवर आणणे आणि दोन हजार बारापर्यंत ते दहा टक्के इतके खाली आणणे. नेक्स्ट आहे साक्षरतेचे प्रमाण पंच्याहत्तर टक्केपर्यंत नेणे आणि नवजात अर्भकांच्या मृत्यूचे प्रमाण कमी करणे आणि त्याचबरोबर माता मृत्यूचे प्रमाणसुद्धा कमी करणे. तर यातल्या काही गोष्टी अचीव झालेल्या आहेत, तर अजून काही गोष्टी अजूनसुद्धा अचीव झालेल्या नाही आहेत. अकरावी पंचवार्षिक योजना, तर याचा कालावधी होता एक एप्रिल दोन हजार सात ते एकतीस मार्च दोन हजार बारा. तर अकराव्या पंचवार्षिक योजनेमध्ये मुख्य भर सामाजिक सेवांवरती देण्यात आलेला आहे. घोषवाक्य काय आहे मग अकराव्या पंचवार्षिक योजनेचा? तर वेगवान आणि सर्वसमावेशक विकासाकडे अशी घोषणा देण्यात आलेली आहे अकराव्या पंचवार्षिक योजनेमध्ये. अपेक्षित वृद्धी दर किती? तर नऊ पर्सेंट आणि प्रत्यक्ष वृद्धी दर तर सात पॉईंट नऊ पर्सेंट साध्य झालेला आहे. अकराव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणत्या योजना राबवलेल्या आहेत? तर स्वाधार योजना दोन हजार एक ते दोन हजार दोन, जननी सुरक्षा योजना दोन हजार पाच ते दोन हजार सहा, उज्ज्वला योजना सुरू करण्यात आली चार डिसेंबर दोन हजार सातपासून, इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना दोन हजार दहा अकरा, जननी शिशु सहयोग योजना एक जून दोन हजार अकरा. तर या सर्व योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. बारावी पंचवार्षिक योजना, तर ही योजना एक एप्रिल दोन हजार बारा ते एकतीस मार्च दोन हजार सतरापर्यंत चालली. तर याचे मुख्य भर होते पायाभूत सुविधा, आरोग्य व शिक्षण याच्यावरती जास्त भर देण्यात आलं. घोषवाक्य आहे जलद, शाश्वत आणि समावेशी वृद्धी. तर काय झालं इथे बाराव्या पंचवार्षिक योजनेमध्ये मोदी सरकार आलं. तर मोदी सरकार आल्यानंतर ही योजना काय करण्यात आली? बंद करण्यात आली आणि त्याऐवजी नीती आयोगाची स्थापना करण्यात आली. तर नीती आयोगाची स्थापना कधी झाली? तर एक जानेवारी दोन हजार पंधराला झालेली आहे. तर मोदी सरकार कधी अस्तित्वात आले? दोन हजार चौदाला अस्तित्वात आले. तर नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? पंतप्रधान असतात. मित्रांनो, आज आपण पंचवार्षिक योजनांचा अभ्यास केलेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आज आपण पंचवार्षिक योजनाबद्दल विस्ताराने सर्व काही माहिती पाहिलेली आहे. परीक्षेमध्ये यावरती प्रश्न नक्की येतात मित्रांनो, त्यासाठी नीट अभ्यास करा. तुम्हाला अजून काही डाऊट असेल तर व्हिडिओ परत पहा, जेणेकरून तुम्हाला तो पॉईंट क्लिअर होऊन जाईल आणि तुमचा अजून चांगला अभ्यास होईल. मित्रांनो, चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.